इंफाळ येथे सुरू असलेल्या सत्तावीसव्या राष्ट्रीय सब-ज्युनिअर फेन्सिंग स्पर्धेत महाराष्ट्राच्या मुलींच्या संघाने उल्लेखनीय कामगिरी करत फाईल या सांघिक प्रकारात कांस्य पदक पटकावले. या संघात स्वामिनी डोंगरे, शौर्य इंगवले, उमा डोंगरे आणि साहित्य येवतीकर या खेळाडूंचा समावेश असून, त्यांनी पंजाब संघावर त्रेचाळीस पंचेचाळीस अशा नजीकच्या फरकाने मात करून हे यश संपादन केले. साहित्य येवतीकर, जी होली क्रॉस कॉन्व्हेंट स्कूल, अमरावती येथील सातवी इयत्तेत शिक्षण घेत आहे, हिने या यशात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तिचे प्रात्यक्षिक कोच अजिंक्य वानखडे असून, ती अमरावती जिल्हा क्रीडा संकुलातील इंदोर हॉलमध्ये नियमित सराव करते. साहित्याच्या यशामागे तिचे वडील विकस येवतीकर, आई रुपाली येवतीकर तसेच मार्गदर्शक आत्या संगीता येवतीकर यांचे प्रोत्साहन आणि सहकार्य मोठे आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल अमरावती फेन्सिंग असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी स्वामिनी डोंगरे, उमा डोंगरे व शौर्य इंगवले तसेच साहित्य येवतीकर आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण संघाचे हार्दिक अभिनंदन केलंय. ही कामगिरी अमरावती जिल्ह्यातील अभिमानास्पद असून भविष्यातही या खेळाडूंना आणखी मोठ्या यशाची अपेक्षा आहे.